साबुदाणा वडे बनवताना बऱ्याच जणांचे साबुदाणे वडे तळताना जास्त तेल शोषून घेतात किंवा तळताना साबुदाणा वडा तेलात फुटतो, असे कुठलेही प्रॉब्लेम हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला येणार नाहीत. शिवाय वरून छान क्रिस्पी, आतमध्ये तेवढे सॉफ्ट आणि टम्म फुगलेले साबुदाणे वडे बनतात. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी फ्रेंड्स रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. साबुदाणे वड्यांकरता 1 कप साबुदाणा घेतला किंवा तुम्ही वाटीनेही हे प्रमाण मोजू शकता आणि वजनाने म्हणाल तर 200 ग्रॅम साबुदाणे हे भरतात. आता हे साबुदाणे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. 2 ते 3 पाण्याने साबुदाणा धुतल्यामुळे यातलं जे स्टार्च असतं ते बऱ्यापैकी निघून जातं. हलक्या हाताने मिक्स करत साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. शेवटी साबुदाणा भिजण्यासाठी साबुदाण्याच्या वर अर्धा इंच पाणी राहील एवढं पाणी यामध्ये टाकायचं. हे बघा, एक साधारण अर्धा इंच साबुदाण्याच्या वर आपण पाणी ठेवलेलं आहे. आता या साबुदाण्याला एक 2-3 तासासाठी भिजत ठेवूयात. यापेक्षाही जास्त वेळ तुम्ही साबुदाणा भिजत ठेवू शकता. वड्यांसोबत खाण्यासाठी ही ओल्या नारळाची चटणी खूप छान लागते. तर ओल्या नारळाची चटणी बनवण्यासाठी एक मूठभर कोथिंबीर, एक अर्धा इंच अद्रकचे तुकडे, चवीनुसार 2 ते 3 हिरव्या मिरच्या, एक अर्धी वाटी ओलं खोबरं, अर्धा चमचा साखर, अर्धा चमचा चवीनुसार मीठ आणि एक अर्धा लिंबू यावर पिळून टाकायचा किंवा याऐवजी तुम्ही 2 ते 3 चमचे दही यामध्ये घालू शकता. आणि वाटण्यासाठी थोडंसं पाणी घातलं आणि छान याची बारीक अशी खोबऱ्याची चटणी वाटून घेतली. उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर तुम्ही इथे कोथिंबीर न घालताही ही चटणी बनवू शकता. चटणीला वरतून जिऱ्याची फोडणी घातली तरीही खूप छान लागते. चटणी तयार आहे. इकडे आपले साबुदाणेही छान भिजले गेलेत. मऊसूत असा साबुदाणा झालेला आहे. एक 2-3 तासात साबुदाणा छान भिजला जातो. हाताने दाबून बघितला तर छान मऊ भिजलेला आहे आणि छान मोकळा झालेला आहे. वड्यांसाठी याच पद्धतीने साबुदाणे हवेत. जास्त यामध्ये पाण्याचं प्रमाण असलं वडा तळताना यातल्या मॉइश्चरमुळे हा वडा फुटू शकतो. 2 मोठे बटाटे उकडून घेतले, एक मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतली, 1 इंच अद्रकचा तुकडा किसून घेतला, 2-3 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा साखर, पाव कप जाडसर शेंगदाण्याचा कूट. उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर इथे कोथिंबीर नाही घातली तरीही चालेल. आता ह्या साबुदाण्यांमध्येच हे उकडून घेतलेले बटाटे हातानेच कुस्करून यामध्ये टाकून द्यायचे किंवा हा उकडलेला बटाटा तुम्ही किसूनही यामध्ये घालू शकता. आता हा छान बटाटा कुस्करून झाला की राहिलेल्या दाण्याचा जाडसर कूट, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, अद्रक, मीठ, साखर हे सगळे जे साहित्य आपण घेतलं होतं ते एक एक करून यामध्ये टाकून द्यायचं आणि छान याला मिक्स करून घ्यायचं. आता हे वड्यांचं पीठ भिजवण्यासाठी आपण इथे कुठेही पाण्याचा वापर करणार नाहीत, कारण जेवढं हे मिश्रण छान कोरडं राहील तेवढा वडा छान फुलतो. अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालते. लिंबाचा रस घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल, पण थोडासा लिंबाचा रस घातल्यामुळे वड्यांना चव खूप छान येते. सगळं मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं. तेलात तळताना वडा फुटण्याचं मेन कारण हेच असतं की वड्यांमध्ये जे मिश्रणामध्ये पाणी जर जास्त असलं, पाण्याचं प्रमाण जर जास्त असलं, त्यामुळे वडा हा तेलात तळताना फुटू शकतो. आता छान मिश्रण एकजीव झाल्यानंतर एक लिंबा एवढा गोळा घेऊन हाताला थोडेसे तेल लावून याचा छान वडा थापून घ्यायचा. हाताला थोडेसे तेल लावल्यामुळे वडे थापताना हाताला हे मिश्रण चिकटत नाही आणि छान एकसारखे वडे आपले बनतात. मध्यम आकाराचे एकसारखे एक 12 वडे साधारण या मिश्रणाचे बनतात. हातावर हलकासा या पद्धतीने प्रेस करत वड्यांचा आकार देऊन घेतला. जास्त जाडही नाही किंवा पातळही नाही, छान मध्यम असे वडे आपण ठेवलेले आहेत. या मिश्रणाचे सगळे वडे आता आपण बनवून घेऊयात. या पद्धतीने तुम्ही साबुदाणा वडा बनवला तर वडे अजिबात तेलकट होत नाहीत किंवा तळताना अजिबात फुटत नाहीत. छान मऊसूत आणि वरून क्रिस्पी, छान टम्म फुगलेले असे वडे बनतात. आता सगळे वडे या मिश्रणाचे आपण बनवून घेऊयात. बटाटा उकडतानाही अगदी डायरेक्टली पाण्यात न उकडता एखाद्या भांड्यावर चाळणीवर ठेवूनच बटाटा वाफवून घ्यायचा, म्हणजे बटाट्यामध्येही जास्तीचं पाणी जात नाही आणि बटाट्याची चवही खूप छान लागते. तर सगळे साबुदाणे वडे आपले तयार आहेत. इकडे कढईमध्येही तेल गरम करून घेतलंय. वडा तळतानाही तेल छान कडकडीत गरम व्हायला हवं. मीडियम टू हाय हीटवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. तुम्ही जर इथे गॅसची फ्लेम लो ठेवली तर सुरुवातीला वडे हे सगळं तेल शोषून घेतात आणि वडा फुटण्याचीही शक्यता असते. म्हणून साबुदाणा वडा तळताना सुरुवातीला 2 मिनटं गॅसची फ्लेम मोठीच ठेवा आणि छान वडे सेट झाल्यानंतरच तुम्ही गॅसची फ्लेम मध्यम करू शकता. पण एक 2 मिनटं वडे हाय हीटवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. 2 मिनिटांनंतरच आपल्याला वडाही पलटून घ्यायचा आहे. वडा पलटण्याची घाई न करता एक 1.5-2 मिनिटांनंतरच वडा पलटून घ्यायचा. वडे तळताना जर ही काळजी घेतली तर आपले हे साबुदाणे वडे अजिबात तेलकट होत नाही किंवा हे वडे तेलात तळताना फुटतही नाही. छान टम्म फुगलेले असे हे साबुदाणे वडे आपले बनतात. आता दोन्ही साईडने अलटून पलटून छान सोनेरी होईपर्यंत रंग बदलेपर्यंत वडे तळून घ्यायचे. तर हे वडे तळण्यासाठी मी जास्त तेलाचाही वापर केलेला नाही. अगदी वडे बुडतील एवढं तेल यामध्ये अजिबात नाही आणि हे तळण्यासाठी तेलही खूप कमी लागतं. हलकेसे तांबूस रंगावर येईपर्यंत वडे छान तळून घेतले. आता हे वडे आपले तयार आहेत, यांना काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी आपले वडे छान टम्म फुगलेले आहेत, अजिबात तेलकट वाटत नाहीयेत आणि छान तळले गेलेत. काढून घेऊयात. आता राहिलेली दुसरी बॅच ही तेलात तळून घेऊयात. या पद्धतीने ह्या 2 ते 3 टिप्स तुम्ही जर फॉलो केल्या तर साबुदाणे वडे अगदी परफेक्ट येतात. साबुदाणा व्यवस्थित भिजला गेला पाहिजे, त्यामध्ये अतिरिक्त पाणी नको किंवा बटाटाही उकडताना तुम्ही वाफेवरच उकडून घ्या. शिवाय हाय हीटवर तुम्ही हे साबुदाणे वडे तळा, म्हणजे वडे आपले अजिबात तेलकट होणार नाहीत, तेलात तळताना फुटणार नाहीत. तुम्हाला मी एक साबुदाणा वडा तोडून दाखवते. अगदी छान टम्म असे फुगलेले आहेत, वरून छान क्रिस्पी, आतमध्ये तेवढेच सॉफ्ट असे हे वडे बनलेले आहेत आणि खायलाही तेवढेच चवदार लागतात. आता हे बघा, अगदी वडा तोडून दाखवते, आहेत का नाही खूप सुंदर असे वडे आपले बनलेले आहेत. गरमागरम असे हे साबुदाणे वडे ह्या नारळाच्या चटणीसोबत खूप छान लागतात. महाशिवरात्रीला नक्की हे वडे करून बघा, अगदी परफेक्ट बनतील. व्हिडिओ आवडला असेल तर फ्रेंड्स व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. Thank you.